प्राध्यापक सुधाकर इंडी यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. शिक्षण, मार्गदर्शन आणि समाज प्रबोधन या क्षेत्रात दोन दशकाहून अधिक काळ सातत्यपूर्ण कार्य करणारे बोरगाव, कर्नाटक येथील सुपुत्र सुधाकर कल्लाप्पा इंडी यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सध्या ते इचलकरंजी येथील अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय येथे कार्यरत आहेत. रोटरी क्लब इचलकरंजी या संस्थेच्या वतीने दिला जाणारा हा मानाचा पुरस्कार इचलकरंजी येथे मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यास प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे, प्रतिभावंत लेखक व व्याख्याते, साहित्यिक रोटरे सुदर्शन कदम, शिवदास कित्तुरे, संजय खोत, पिरगोंडा पाटील, संजय घायतिडक असे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक इंडी यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. प्रसिद्ध व्याख्याते, लेखक व साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर यशवंत पाटणे यांच्या शुभहस्ते समारंभात प्राध्यापक सुधाकर इंडी यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. प्राध्यापक इंडी यांनी कर्नाटक सीमाभागसह महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. पुरस्कार स्वीकारताना प्राध्यापक इंडी म्हणाले, हा सन्मान माझा नसून माझ्या कॉलेजचा, कुटुंबाचा, विद्यार्थ्यांचा आणि माझ्या गावाचा आहे. शिक्षण क्षेत्रात अधिक व्यापक आणि सकारात्मक परिवर्तन घडवण्यासाठी मी यापुढेही योगदान देत राहीन. तसेच मला मिळालेले हे यश मी माझ्या गुरुचरणी अर्पण करतो. या पुरस्काराने बोरगाव, इचलकरंजी व सीमाभाग परिसरात विशेष कौतुक होत आहे.